नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पत्नीस पळवून नेल्याच्या रागातून प्रियकराच्या वडिलांचा खून. परंडा तालुक्यातील घटना. डोक्यात दगड घालून केला खून. फरार झालेल्या आरोपीस परंडा पोलिसांकडून दोन तासात अटक. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. तुझ्याच मुलाने पत्नीस पळवून नेले आहे, शोधण्यासाठी चल असं म्हणून बापू उर्फ उत्तम कदम यांना घरात नेऊन आरोपी सुधीर काळे यानं दगडानं ठेचून खून केला. ही घटना गुरुवारी दिनांक पंचवीस एप्रिल रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास परंडा तालुक्यातील साकत बुद्रुक येथे घडली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की काही दिवसांपूर्वी मयत उत्तम कदम राहणार भूम याचा मुलगा राम कदम याने सुधीर उर्फ पापा काळे याची पत्नी सोना हिला प्रेमसंबंधातून पळवून नेले होते. त्यानंतर सुधीर काळे याने बापू कदम यास माझी बायको शोधण्याकरिता माझ्याबरोबर चल, तुझ्याच मुलानं माझी बायको पळवून नेली आहे, तिला शोधून देणे आता तुझीच जबाबदारी आहे, जोपर्यंत माझी बायको सापडत नाही तोपर्यंत तुला सोडणार नाही असं म्हणून स्वतःच्या पिकअपनं वाहनातून आस्तिक भोबडे नावाच्या चालकासोबत घेऊन त्याच्या बायकोचा शोध घेण्यासाठी चोवीस एप्रिल रोजी भूम येथील घरातून निघाले होते. संभावित ठिकाणावर पळून गेलेल्या राम आणि सोना यांचा शोध घेतला, परंतु ते दोघे सापडले नाहीत. दिनांक पंचवीस एप्रिल रोजी टेंभुर्णी जिल्हा सोलापूर येथे शोध घेऊन साकत मार्गे परत भूमकडे जात असताना साकत बुद्रुक रोडवर अंदाजे साडेदहा वाजेच्या सुमारास सुधीरने वाहनाची चावी काढून घेतली आणि गाडी खाली उतरला आणि गाडीची चावी खाली रानात फेकून दिली. त्याच्या मागोमाग बापू कदम हा देखील गाडीतून खाली उतरला आणि सुधीरला चल आपण भूमला जाऊया असं म्हणून विनंती करू लागला, परंतु सुधीरनं बापूचे ऐकले नाही. उलट बापूच्या मुलाचे त्याच्या बायकोला पळून नेल्याचा राग मनात धरून बापूच्या दिशेने दगडे भिरकावू लागला. दगडाचा मार लागून बापू रोडवर पडल्यावर सुधीरनं एक मोठा दगड बापूच्या डोक्यात मारून त्याची हत्या केली. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी गौरी प्रसाद हिरेमठ यांनी तात्काळ घटनास्थळास भेट दिली. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन, उपविभागीय पोलीस अधिकारी भूम हरी गोरीप्रसाद हिरेमठ यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनोद इज्ज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर सुर्वे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मुळे, पोलीस हवालदार दिलीप पवार, पोलीस हवालदार खोसे, police Naik Shewale, police Naik Kakade, police constable Kolekar यांच्या पथकानं आरोपीस पळून जात असताना अवघ्या दोन तासात परंडा तालुक्यातील आंतरगाव येथून ताब्यात घेतलं. सदरील प्रकरणात मयताचा मुलगा लक्ष्मण उत्तम कदम याच्या फिर्यादीवरून कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल असून गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर सुर्वे हे करत आहेत. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.